येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. उद्या मतदान, पहा निवडणुकीच्या या वीस महत्त्वाच्या बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर, माढा तसंच राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघात उद्या सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. लोकशाहीचा खरा उत्सव म्हणजेच मतदान. त्यामुळे उद्याच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर येस न्यूज मराठीच्या निवडणुकी संदर्भातील पहा या वीस संध्याकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात आहेत एकूण चाळीस लाख मतदार. उद्या तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रांवर मतदान. कडेकोट त्रिस्तरीय पोलीस बंदोबस्त, निवडणूक आयोगाच्या सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती.
पोलिंग बूथ आमचे सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार सहाशे सतरा आहेत. मेल वोटर अठरा लाख एका एकानवे हजार पाचशे बहात्तर आहेत. फिमेल वोटर सतरा लाख चौसष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर आहेत. ट्रान्सजेंडर वोटर आमच्याकडे दोनशे पंच्याऐंशी आहे. असे एकूण छत्तीस लाख छप्पन हजार आठशे तेहतीस आमच्याकडे मतदार आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील एकूण तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रांपैकी सातशे बहात्तर मतदान केंद्र आहेत सोलापूर महापालिकेच्या हद्दीत. पाच पेक्षा जास्त मतदान केंद्र असणाऱ्या मतदान केंद्रांवर विविध कलर कोडिंग. सोलापूर जिल्हा प्रशासनानं नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून मतदान जनजागृती अभियान प्रभावीपणे राबवल्यामुळे वाढले एक लाख पंचवीस हजार नवीन मतदार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, सोलापूर.
सोलापूर मतदारसंघात तेराशे सेहेचाळीस तर माढा मतदारसंघात दोन हजार दोनशे सव्वीस वयोवृद्ध म्हणजेच वयाची पंच्याऐंशी पूर्ण केलेल्या मतदारांचे घरी जाऊन करून घेण्यात येणार मतदान. इलेक्शन ड्युटीवर असलेले सोलापुरातील नऊ हजार चारशे बासष्ट आणि माढा मतदारसंघातील सात हजार सहाशे सहा कर्मचाऱ्यांना देण्यात आले इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट अर्थात ई डी सी प्रमाणपत्र. नियुक्तीच्या ठिकाणी त्यांना करता येणार मतदान. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील नऊ हजार पाचशे लोकांवर करण्यात आली प्रतिबंधात्मक कारवाई, तर तीन हजार नऊशे पासष्ट शस्त्रे करून घेण्यात आली जमा. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची माहिती.
एकूण आठ हजार नऊशे लोकांविरुद्ध प्रतिबंधक कारवाईच्या विविध हेड्सखाली आपण कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एकशे सात सी आर पी सी, एकशे दहा सी आर पी सी या अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्या व्यतिरिक्त एकशे चौवेचाळीस सी आर पी सीच्या अंतर्गत आपण जवळपास चारशे नव्याण्णव लोकांना मतदानाच्या दोन दिवस आधी त्यांना आपण ती ज्या जागेत ते राहतात ती जागा आपण त्यांना सोडण्याची कारवाई जी आहे ती आपण केलेली आहे.
सोलापूर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Vishwanath construction, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, सोलापूर. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
मतदान केंद्रावर मिळणार पिण्याचे पाणी तसेच ओ आर एस. वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात सहा मोबाईल मेडिकल युनिट आणि एकशे तीन अँब्युलन्स ठेवण्यात आल्या सज्ज. निवडणूक आचारसंहिता जाहीर झाल्यापासून सोलापूर जिल्ह्यात सुमारे एक कोटी ऐंशी लाखांची दोन लाख त्रेचाळीस हजार लिटर दारू जप्त, दोन किलो ड्रग्ज आणि एकोणतीस लाख पंच्याहत्तर हजार एवढी कॅश करण्यात आली जप्त. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील ईव्हीएम मशीन्स तसंच व्हीव्हीपॅट मशीन मतदान झाल्यानंतर रामवाडी येथील शासकीय गोदामात राहणार. सोलापूर आणि माढा मतदारसंघाची चार जून रोजी होणार रामवाडी येथील शासकीय गोदामात मतमोजणी. निवडणुकीच्या मतदानामुळे उद्या सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व आठवडी बाजार तसंच सोलापूर मार्केट यार्ड बंद राहणार. मतदानासाठी कामगारांना मिळणार पगारी सुट्टी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या सोलापूर शहरात राहणारा त्रिस्तरीय पोलीस बंदोबस्त. कोणतीही घटना घडल्यास दोन मिनिटात चार गाड्या पोहोचणार. सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची माहिती.
तीन लेयरचे सिक्युरिटी राहील, पॅरामिलिटरीचे आहे, स्टेट रिझर्वचे आणि लोकल पोलीसचे.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सोलापूर शहर जिल्ह्यात पंचावन्न मतदान केंद्र असणार मॉडेल मतदान केंद्र, यातील अकरा केंद्र महिला चालवणार. मतदान करण्यासाठी मतदार यादीत नाव आवश्यक, ओळखपत्र नसल्यास मनरेगा जॉब कार्ड, बँक तसंच post passbook, PAN card, passport आदी बारा प्रकारचे पुरावे ग्राह्य धरले जाणार. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघात झाले अवघे अठ्ठावन्न टक्के तर माढा मतदारसंघात झाले होते त्रेसष्ट टक्के मतदान. मतदानाची टक्केवारी वाढवण्याबाबत जिल्हा प्रशासनाचं आवाहन. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, जिल्ह्यातील कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान करतानाचा फोटो किंवा व्हिडिओ काढून तो व्हायरल केल्यास गुन्हा दाखल होणार.
तो क्रिटिकलचा नंबर जे आहे ना ते शेअर करण्यावर पाबंदी आहे, ॲक्च्युली मनाई आहे.
सी विजिल या ॲपवर सोलापूर जिल्ह्यातील दोनशे एकोणीस तक्रारी प्राप्त, तर एकोणीसशे पन्नास या टोल फ्री नंबरवर आजवर आले चौदाशे एकतीस कॉल.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, सोलापूर. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आचारसंहिता कक्षामध्ये सोलापूर आणि माढ्यातून दाखल झाल्या एकूण चोवीस तक्रारी, या अनुषंगानं चार गुन्हे दाखल. सोमवारी सकाळपासूनच सोलापूर शहरातील नॉर्थकोट मैदानावर वाटप करण्यात आले निवडणुकीचे साहित्य. संध्याकाळपर्यंत सर्व मतदान केंद्रावर पोहोचले मतदान कर्मचारी. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील एकोणचाळीस लाख सत्तर हजार मतदारांना गृहीत धरून सोलापूर जिल्ह्याला मिळाली नव्याण्णव लिटर बोटाला लावण्याची शाई. सोलापूर विभागाकडे चारशे त्रेचाळीस लाल परींना आज आणि उद्या मिळाली निवडणूक ड्युटी. सोलापूर मतदारसंघासाठी दोनशे सत्तावीस, माढा मतदारसंघासाठी एकशे एकोणऐंशी आणि धाराशिवसाठी भाड्यानं देण्यात आले सत्तेचाळीस S T buses.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.